अकरा डिसेंबर वेळ दुपारी दोन वाजताची. या दिवशी संपूर्ण जालना जिल्हा एकाच घटनेने हादरून गेला आणि एक बातमी वाऱ्यासारखी पसरली. माजी मंत्री अर्जुनराव खोतकरांचा कट्टर समर्थक Jalna King म्हणून चर्चेत असलेला तरुण याची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. या घटनेबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि आपण पाहत आहात यशाचा मानकरी. गजानन मच्छिंद्र तौर हा मूळचा जालना जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यातील शिवाडा गावचा तरुण. त्याचे वडील जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्मचारी आहेत. घरची परिस्थिती बेताची, पण तरी सुद्धा गजाननचं पाऊल मात्र गुन्हेगारीकडे वळालं. घनसांगवी, बदलापूर, भोकरदन, मंठा आणि जालना या भागात गजाननची चांगली दहशत होती. गळ्यात सोन्याची चैन आणि हातात सोन्याच्या अंगठ्या, दिसायला त्याचा खतरनाक लुक व सोशल मीडियावर सोडलेल्या पोस्ट त्याची दहशत किती होती याची साक्ष आहेत. गजाननने काही दिवस राजेश टोपे यांना देखील पाठिंबा दिला होता असं तो एका कार्यक्रमात सांगतो. परंतु नंतर तो शिंदे गटाचे आमदार आणि माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांचा कट्टर समर्थक झाला होता. गजानन तौरने मनोज जरांगे यांच्या सभेला आलेल्या लोकांसाठी साठ हजार पाणी बॉटल आणि कोल्ड्रिंक स्वखर्चातून वाटल्या होत्या. एकंदरीत तो समाजसेवेमध्ये सक्रिय असलेला कार्यकर्ता होता. पण हे असले तरी गजानन तौर हा सराईत गुन्हेगार होता. दोन हजार अकरा पासून आतापर्यंत त्याच्यावर सोळा केस असल्याचे देखील बोलले जात आहे. खंडणी वसूल करणे, भांडणं आणि हत्यांच्या गुन्ह्यात देखील त्याचे नाव आहे. यामुळे गजाननला जेलची हवा देखील भोगावी लागली. काही दिवस तो तडीपार देखील होता. दरम्यान गजाननचा मित्र माऊली मागडे यांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येच्या एक दिवस आधी म्हणजे दहा डिसेंबरच्या रात्री आठ वाजता गजानन त्याच्या घरी गेला तेव्हा शेजारील घरातील मुलांनी सांगितले की तुला भेटण्यासाठी कोणीतरी आले आहे. तेव्हा गजाननने घराचे सीसीटीव्ही पाहिले आणि सीसीटीव्ही मध्ये साडेसात वाजता भागवत डोंगरे व टायगर आणि एक अनोळखी व्यक्ती घरी आले. गजाननने माऊलीला सांगितले की टायगर आणि माझी ओळख जेलमध्ये झाली होती. तर अकरा डिसेंबरला गजानन तौर आपला मित्र पवन दिवेकर आणि आलोक जुनकर सोबत दुपारी एक वाजता रामनगर साखर कारखान्याकडून कारने जालना शहराकडे येत होते. दुपारी दीड आणि दोनच्या सुमारास मंठा चौफुलीजवळ मेडिकल पाशी पांढरी स्विफ्ट कार जवळ भागवत डोंगरे आणि लक्ष्मण गोरे, टायगर व इतर दोन अनोळखी असे उभे होते. गजाननने त्यांना पाहून आलोक जुन्नरला गाडी थांबवायला सांगितले आणि त्या तिघांजवळ जाताच भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे व टायगर यांनी गजाननच्या दिशेने गोळ्या मारायला सुरुवात केली. गजाननचे मित्र त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करताच त्यांच्यावरही गोळ्या धाडल्या. आरोपींमधील दोघांनी चाकूने गजाननच्या अंगावरती वार करण्याचा प्रयत्न केला आणि जखमी अवस्थेत असताना सुद्धा गजाननने तो चाकू त्यांच्या हातातून हिसकावून घेतला व त्यापैकी एकाला चाकू फेकून मारला. यातच एकाने गजाननच्या डोक्यामध्ये गोळी घातली आणि गजानन हा खाली पडला. तेथील सर्वच जण पसार झाले. गावठी पिस्तुलाचे गजाननवरती पाच फायर झाल्यामुळे गजानन हा बेशुद्ध झाला होता, म्हणून त्याला कलावती रुग्णालयात दाखल केले. परंतु तेथील डॉक्टरांनी ह्याला सरकारी रुग्णालयात नेण्याचे सांगितले. सरकारी दवाखान्यात नेत असतानाच गजानन हा मृत पावल्याचे तेथील डॉक्टरांनी सांगितले. माजी मंत्री अर्जुनराव खोतकरांनी देखील घटनास्थळी येऊन भेट घेतली आणि गजाननच्या चाहत्यांनी देखील दवाखान्यामध्ये खूप गर्दी केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजाननला लागलेल्या चार गोळ्यापैकी दोन गोळ्या त्याच्या अंगाला चाटून गेल्या होत्या आणि एक गोळी डोक्यात लागली होती. काही वृत्तपत्रांच्या सांगण्यावरून जुन्या भांडणातून ही हत्या झाल्याचं समजतंय. पोलिसांना मिळालेल्या पुराव्यावरून गजानन हत्या प्रकरणी आरोपी लक्ष्मण गोरे याच्या फेसबुक बायोमध्ये एकच टॅगलाईन लिहिलेली होती, जालना किंग को टपकाना एक ही सपना. ही टॅगलाईन सव्वीस ऑक्टोबरला टाकण्यात आली होती. याचाच अर्थ गजाननच्या हत्येचं प्लॅनिंग खूप काळापासून सुरू असल्याचं समजतंय. गजाननच्या मित्रांच्या सांगण्यावरून गजानन जेव्हा जेलमध्ये होता आणि तेथेच त्याचा वाद निर्माण झाला होता. या वादाच्या सुडातून गजाननची हत्या झाल्याचं देखील समजतंय. भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे व टायगर या तिघांसह अन्य दोन जणांविरुद्ध गुन्हा देखील नोंदवण्यात आला आहे. यातील एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेले आहे आणि Gajanantaur हत्येचा पूर्ण तपास सुरूच आहे. परंतु गजाननच्या जाण्याने संपूर्ण जालना शहरामध्ये त्याच्या भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर देखील लागलेले आहेत आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी देखील कायम आठवणीत राहशील गजूबाळा अशी पोस्ट देखील सोशल मीडियावरती व्हायरल केल्यामुळे या घटनेने संपूर्ण जालना जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र देखील हादरून गेलेला आहे. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि नवीन अशाच व्हिडिओ विषयी माहिती जाणून घेण्यासाठी यशाचा मानकरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशाच विषयासोबत, तोपर्यंत जय हिंद.